नगर जिल्ह्यामधून संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील यंत्रणा ही आता पूर्ण झालेली आहे. मतमोजणीसाठी ही यंत्रणा पूर्ण झाली आहे. निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मतमोजणीसाठी टेबल आणि फेऱ्यांची रचना देखील करण्यात आलेली आहे. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील यंत्रणा ही आता मतमोजणीसाठी पूर्ण झालेली आहे. संभाजीनगरमध्ये दिग्गज नेत्यांची मात्र प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, तर दुसरीकडे सर्वांच्या नजरा ह्या निकालाकडे लागल्याचं पाहायला मिळतंय. आणि या ठिकाणाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूया.
लोकसभेचा निकाल लागण्यासाठी अवघे काही तास बाकी राहिलेले आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील सर्व राजकीय नेते जे आहे ते आता देव पाण्यात ठेवून बसल्याचे पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं तर यज्ञ, होम आणि देवांची पूजा केली जात आहे. तर दुसरीकडे जर बघितलं तर प्रशासन आता उद्याच्या निकालासाठी सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. उद्या सकाळी जे आहे ते 8 वाजता जो आहे तो लोकसभेच्या मतमोजणी जे प्रक्रिया जी आहे ती सुरुवात होणार आहे. आणि या सुरुवातीला जर बघितलं पोस्टल मतदान जे आहे ते मोजले जाणार आहे. 8:30 वाजेपर्यंत हे मतदान मोजणी प्रक्रिया जी पार पाडणार आहे. त्यानंतर व्हीएम मशीन जे आहे त्या मशीनमधलं जे मतदान जे आहे ते मोजण्यासाठी सुरुवात होणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा जर विचार केला तर 27 फेऱ्या जे आहेत ते छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरचा खासदार कोण असणार ही चर्चा जी आहे ती देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये झाल्याची पाहायला मिळत आहे. मात्र यापूर्वी जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या राजकीय वातावरण चांगलं तापल्याचं पाहायला मिळत आहे. अक्षरशः अनेक पुढाऱ्यांनी जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये गुलालाची जी आहे ती देखील मागणी मोठी वाढल्याची पाहायला मिळत आहे. नुसता छत्रपती संभाजीनगरचा जर विचार केला तर 10 क्विंटलहून अधिक गुलाल जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये मागणी झालेली आहे. त्यामुळे आता उद्या विजय कोणाचा होणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. मात्र यापूर्वी जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये तिहेरी लढत जी आहे ती होणार आहे. त्या लढतीमध्ये आता कोणाचा खासदार होणार हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.